80 वर्षांहून अधिक जुनी स्मृती, अनेकांची बालपणीची आठवण आणि मुंबईच्या मध्यवर्ती ठिकाणी वसलेला दादरचा प्रसिद्ध कबुतरखाना. पण आज हे सर्व एका मोठ्या वळणावर येऊन ठेपलंय. पालिकेने हा कबुतरखाना बंदिस्त करण्याची कारवाई सुरू केली आहे आणि त्यामुळे पक्षीप्रेमीतून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. 1933 साली स्थापना झालेला कबुतरखाना म्हणजे फक्त एक ठिकाण नव्हे, तर अनेक मुंबईकरांच्या मनात घर करून बसलेला भावनिक कोपरा होता. शेकडो कबुतरांचं अस्तित्व, रोज सकाळी खाऊ घालणारे आजी आजोबा, लहान मुलं त्यांना दाणे टाकताना दिसणं हे दृश्य मुंबईच्या रुटीनचाच भाग बनला होता. मात्र याच सौंदर्यामागे लपलेला आहे एक गंभीर प्रश्न, सार्वजनिक आरोग्याचा. कबुतरांची विष्ठा, उडणारी पिसं आणि त्यातून निर्माण होणारे श्वसनाचे आजार हे सर्व आता मुंबईकरांच्या आरोग्यासाठी घातक ठरत आहे. त्यामुळेच न्यायालयाच्या आदेशानुसार पालिकेला कबूतरखाने बंद करण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. याच पार्श्वभूमीवर पालिकेचं पथक दादरच्या कबूतरखान्यावर पोहोचलं. तेथील कबूतरखाना पत्रे लावून बंदिस्त करण्याचे काम सुरू करण्यात आलं. पण ही बातमी पक्षीप्रेमींना समजता तिथे मोठा जमाव जमा झाला. कबूतरखाना बंद करू नका अशा घोषणा सुरू झाल्या आणि पालिका पक्षीप्रेमींमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. पक्षीप्रेमी म्हणतात, हे केवळ कबुतरांचं घर नाही, तर आमचंही स्मृतिस्थान आहे. इतकी वर्ष कोणीही त्रासदायक वाटलं नाही, आता अचानक हा निर्णय का? मात्र याच्या दुसऱ्या बाजूला सामान्य नागरिकही आहेत, ज्यांना रोजच्या जीवनात या ठिकाणामुळे आरोग्याची धास्ती वाटते. दादरचा कबूतरखाना आज एक मोठ्या निर्णयात उंबरठ्यावर उभा आहे. भावना आणि वास्तव यात कोणता मार्ग योग्य ठरेल हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. जीवन आणि आठवणी यात समतोल साधणं हीच खरी प्रशासनाची कसोटी ठरणार आहे.